आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नंतर आपण त्याला तीन नंबरचं बटन दाबून घड्याळाला शिक्का घड्याळाचं बटन दाबून त्याला निवडून दिल्यानंतर मी आपल्याला सांगतो की येणाऱ्या त्याच्या कारकिर्दीमध्ये मी या भागातील टँकर माफियांना हद्दपार.
त्याला म्हणा ना कॅमेरा खाली घे म्हणा. अरे त्याला अर्थ आहे. घे ना कॅमेरा खाली.
वडगाव शेरीकरांनो, महाराष्ट्राला माहिती आहे, जे मी बोलतो ते करतो, मी ढगात गोळ्या मारत नाही. त्याच्यामुळं हे जे काही आता वडगाव शेरीकरांनी सह खूप सहन केलं, एखाद्याला कुठंतरी स्वतःच्या टँकरमधनं दोन पैसे कमवण्याच्या करता माझ्या इथल्या जनतेला वेठीस धरायचं हे आम्ही त्या ठिकाणी खपवून घेणार नाही. आणि त्याच्यामुळं ह्या माफियांना हद्दपार केलं जाईल. पुन्हा मत मागायला हे जर झालं नाही तर पुन्हा पुढच्या वेळेस मी तुम्हाला मत मागायला येणार नाही, एवढा तुम्हाला शब्द देतो. ज्यावेळेस मी एवढं तुम्हाला धाडस दाखवतो याचा अर्थ मला ते काम करायचंय. दोन हजारच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मला आठवतंय, मी अशाच पद्धतीनं सुनील टिंगरेंचे प्रचार फेरी काढलेली होती. सुरुवातीपासून माझ्या त्या गाडी गाडीत अजूनही फोटो असतील, क्लिप असेल, ही बाबा माझ्या जवळ, बरोबर पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. दिवसभर गडी माझ्या बरोबर राहिला, प्रचार केला, गुपचूप गाडीतनं उतरला, गाडीत बसला आणि थेट वर्षाच गाठलं. वर्षा गाठलं आणि तिथं मुख्यमंत्री त्यावेळेस आमचे देवेंद्र फडणवीस होते, त्यांना भेटला आणि प्रचार अर्धवट सोडून त्यांनी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. ही त्यांनी गद्दारी केली नाही, ही त्यांनी चूक केली नाही. तुम्ही किमान मी तुम्हाला एवढी पदं दिली, स्टँडिंग कमिटी महानगरपालिकेचं काही साधं पद नाहीये, अख्खी महानगरपालिकेची तिजोरी त्यांच्या हातामध्ये दिली, आमदारकी केली दिली, सगळं काही दिलं. तुम्ही जाताना की बाबा दादा माझं आता मन बदललेलं आहे, मला आता असं वाटतं की मी भाजपमध्ये जावं आणि मी आपला रामराम त्या ठिकाणी घेतो. सांगायला काय, आपण काय एकमेकाचा दुश्मन आहे का, किंवा एकमेकाला त्या ठिकाणी काही असं केलंच पाहिजे असं काही नाही. आणि त्या प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी पळपुटेपणा केला, हे देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. याच मैदानावर याच मैदानावर जगदीशला आठवत असेल, जगदीश मुळीकांना आणि बऱ्याच जणांना तुम्हाला आठवत असेल, दोन हजार एकोणीसला लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं त्यावेळेसचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या जाहीर सभेत एका माय माऊलीनं मला न्याय द्या अशा प्रकारची मागणी केलेली होती. केली होती की नव्हती? केली होती. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये आलेल्या लक्ष्मीला, एका मुलीला, सुनेला अशा पद्धतीनं जर न्याय देऊ शकत नसला तर समोर बसलेल्या माझ्या आया बहिणींना तुम्ही काय न्याय देणार आहे? कशा पद्धतीनं तुम्ही विचार करता? ह्या पद्धतीचं राजकारण? अरे आज शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण पुढे जातोय. त्यांनी त्या बाबतीमध्ये एका महिलेचा कसा सत्कार केलेला होता आणि चोळी खण खणचोळी करून त्या ठिकाणी तिला परत पाठवलेलं होतं. अशा पद्धतीचा महाराजांचा कारभार कुठं आणि तुम्ही इतक्या खालच्या पातळीवर जाऊन खरं तर इतके चांगले चांगले कार्यकर कायदे आम्ही महिलांच्या करता केलेले, मधून अधून घटना घडतात, त्या घटना घडल्यानंतर मनाला वेदना होतात. कुणाच्याच घरामध्ये कुठल्याच मुलीच्या, कुठल्याच आमच्या सुनेच्या, कुठल्याच मातेच्या बाबतीमध्ये अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये. कायदा सुव्यवस्था अतिशय कडक ठेवण्याचा प्रयत्न आम्ही सरकार म्हणून करत असतो. एकनाथरावजी असतील, देवेंद्रजी तर त्याच खात्याचे मंत्री आहेत, मी असेल, माझा तर स्वभाव असल्या बाबतीमध्ये फार कडक आहे, कारण कुठल्याही माझ्या भगिनीला, माय माऊलीला अन्याय होता कामा नये. परंतु हे मात्र स्वतःच्या घरातल्या सुनेला न्याय देऊ शकत नाही, ते आमच्या वडगाव शेरी मतदारसंघातल्या माझ्या बहिणींना काय न्याय देणार आहे, काय त्यांचं संरक्षण करणार आहे, हा प्रश्न देखील महिलांनो तुम्ही आपल्या आपल्या मनाला त्या ठिकाणी विचारा. काहींनी तर या भागामध्ये एवढी दहशत त्या ठिकाणी आहे काहींची की बिल्डिंगवर माफिया नावाचं हॉटेल सुरू केलेलं आहे असं मला कळलं. माफिया, अतिशय हॉटेलचं नाव माफिया, म्हणजे आपण माफियांचा बंदोबस्त करतो, ही हॉटेलला नाव माफिया देतात. आता माफिया नावातच सगळं काही आलं. आणि खराडी चंदननगरांना वेगळं काही सांगायची गरज नाही, पण ज्यांच्या बिल्डिंगमध्ये जर असे पब आणि बार चालत असतील तर ते मतदारसंघातील पब बार काय बंद करणार आहे? ह्यांना चटक लागलेली आहे, ह्यांना गोडी लागलेली आहे. पैशाच्या करता टँकर चालवायचे पण नळाने पाणी द्यायचं नाही. पैसा कमवण्याच्या करता पब बार हे त्या ठिकाणी चालवायचे, परंतु त्याच्यावर कारवाई करता करायची नाही. नवीन पिढीला बर्बाद करण्याचं काम ह्या मंडळींचं चाललंय. हे खपवून घेता कामा नये. कायद्याचा बडगा ह्या लोकांना दाखवावा लागेल. जर नवी पिढी अशा प्रकारे बर्बाद झाली, व्यसनाधीन झाली, साधू संतांचा विचार, वारकऱ्यांचा विचार हा जर तरुण पिढीनं दूर केला, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर आपल्या पुढच्या पिढीचं काही खरं नाही. आणि हे जाणीवपूर्वक माझ्या वडगाव शेरीच्या सहकाऱ्यांना सांगायला मी इथं आलेलो आहे. हे झालं समोरच्या उमेदवाराचं. मित्रांनो, आपल्याला ह्या परिसरामध्ये पुढं चौबाजूने वाढतं, सुविधा तर दिल्या पाहिजे. जसं ते ऑक्सिजन पार्क आणि इतर सुविधा देण्याचा प्रयत्न आपण करतोय, तसं नेहरू स्टेडियमच्या धर्तीवर खेळाडू आणि ॲथलेटिक्स साठी विशेष स्टेडियम तयार करण्याचा वादा उद्याच्या पाच वर्षाच्या करता आम्ही तुम्हाला देतो. कारण आपल्यातले तरुण तरुणींना इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून दिलं तर ते अतिशय चांगल्या प्रकारे त्या बाबतीमध्ये प्रावीण्य मिळवतात, यश मिळव मिळवतात. आणि म्हणून आपल्याला हे आपल्या मुलामुलींच्या करता करावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित शिवसृष्टी उद्यानाचं निर्माण करण्याच्या बद्दल पण मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं सांगू इच्छितो. कारण त्यांचा आदर्श आज देखील महाराजांचं नाव घेतल्यानंतर छाती फुगून येते, अंगावर शारे येतात त्यांचा इतिहास ऐकल्यानंतर. विश्रांतवाडीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा स्थापन करण्याचा आणि तसेच विधानसभा मतदारसंघात आर्थिकदृष्ट्या दुर्बल समाज घटकातील विवाह आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी मंगल कार्यालय बांधण्याचा देखील वादा मी त्या ठिकाणी तुम्हाला ह्या सभेच्या निमित्तानं करतो. हे तुम्ही घड्याळाच्या चित्राचं बटन दाबून तीन नंबरचं सुनील टिंगरेला निवडून दिल्यानंतर ह्या गोष्टी करण्याची जबाबदारी माझी. माजी सैनिकांच्यासाठी माजी सैनिक भवन आणि कोकणी समाजाच्यासाठी कोकण भवन बांधण्यासाठी बांधण्याचा आणि तसेच झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत एसआरए या क्षेत्रातील गरीब लोकांना मदत करण्याचा, त्यांना चांगल्या प्रकारे घरं उपलब्ध करून देण्याचा हा पण वादा मी त्या ठिकाणी करतो.
हॅलो हॅलो.
माझ्या मनात आहे आपल्याला झोपडपट्टी विरहित पुणे, झोपडपट्टी विरहित पिंपरी चिंचवड हे करायचंय, परंतु ते करण्याच्या करता काही कठोर निर्णय घ्यावे लागतात.
पुणा पुणा पुण्याला. हो.
त्याच्यामध्ये कोणाला वाऱ्यावर सोडण्याची आमची अजिबात भावना नाही, परंतु काही काही बाबतीमध्ये जर कुणी त्याला आडकाठी निर्माण करत असेल तर नाईलाजास्तव तो आडकाठी दूर करण्याचं काम देखील आपल्याला करावं लागणार आहे.
हा हा. मी तुम्हाला दहा पंधरा मिनिटात फोन लावतो सर.
मतदारसंघामध्ये माझा मुस्लिम समुदाय, त्यांच्यासाठी कब्रस्तान निर्मितीचा वादा हा देखील मी करतो, कारण लोकसंख्या वाढतीये, पूर्वीची कब्रस्तानची जागा कमी पडतीये, त्याच्यामुळे अधिकची जागा दिल्याशिवाय तिथं आपल्याला दफन करता येणार नाही, म्हणून तेही महत्वाचं काम आहे. आम्ही काम करताना जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करत नाही.
ज्यांना स्मशानभूमीची गरज आहे तिथं ती व्यवस्था करणं, ज्यांना कब्रस्तानची गरज आहे त्यांना कब्रस्तानच्या बाबतीमध्ये मदत करणं, तसंच मतदारसंघात वैद्यकीय मदत केंद्र स्थापन करणं, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाबाबत मार्गदर्शन साठी युवा समुपदेशन केंद्र स्थापन करण्याचा देखील आम्ही या निमित्तानं वादा करतो. रामवाडी व आळंदी या मार्गावर मेट्रो मार्गाचा विस्तार करून नगर रोड आणि आळंदी रोडवरील बी आर टी काढून टाकून वाहतूक समस्येचं निराकरण करण्याचा देखील आम्ही निश्चय केलेला आहे. हा देखील आमचा वादा आहे. अशा पद्धतीनं वडगाव शेरीकरांनो अनेक गोष्टी आम्ही तुमच्या सगळ्यांच्या करता करतोय. कारण नसताना मधल्या काळामध्ये सुनीलला बदनाम करण्याचा प्रयत्न आणि अशा पद्धतीनं बदनामी करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न काही दुर्दैवी विरोधक करतात, ह्या गोष्टीचा अक्षरशः माझ्या सारख्या कार्यकर्त्याला कीव वाटते, हे पण मी आपल्याला सगळ्यांना नम्रतापूर्वक सांगू इच्छितो. आज एवढ्या माझ्या महिला बसल्या, लोकसभेला संविधान बदलणार, घटना बदलणार, आरक्षण काढणार, त्याच्याच करता येत ना चारसो पार, असा पद्धतशीर प्रचार माझ्या मागासवर्गीय समाजात केला. त्याची जबरदस्त किंमत आम्ही मोजली. आम्ही पॉईंट सहा टक्क्यांनीच कमी होतो महायुती, परंतु पॉईंट सहा टक्क्यांनी कमी असताना मतांच्या बाबतीमध्ये विकास महाविकास आघाडीची मतं आणि आपली महायुतीची मतं तरी देखील आम्हाला बऱ्याच जागा गमवाव्या लागल्या. आणि त्यामुळं माझं आपल्याला म्हणणं आहे की इथं परिस्थिती वेगळी, इथं आपण मुरली मुरली मोहोळला निवडून दिलं. मुरली मोहोळ देखील आज राज्यमंत्री म्हणून देश पातळीवर केंद्रात काम करतात, उत्तम काम करतात, महापौर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही इथून पुढच्या काळामध्ये अधिक चांगल्या पद्धतीनं अजून पुण्याला केंद्राचा निधी, राज्याचा निधी, डीपीडीसीचा निधी, महानगरपालिकेचा निधी, आमदारांचा निधी अशा पद्धतीनं ह्या शहराला जी जी काही गरज आहे ती गरज पूर्ण करण्याच्या बद्दलचा निश्चय हा आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. ही पण बाब आपण सगळ्यांनी या निवड निमित्ताने ध्यानात घ्यावी. ते आम्ही सांगत होतो, सूर्यचंद्र अस्तित्वात आहे तोपर्यंत घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला कोणी मायेचा लाल हात लावू शकत नाही. परत आज पण सांगतो, कारण नसताना नेक फेक नेरेटिव्ह सेट केले जातात. मागासवर्गीय समाजाला माझे आव्हान आहे, विनंती आहे, तुम्ही त्याला बळी पडू नका. मुस्लिम समाजाला पण असंच त्या ठिकाणी खोटं सांगण्याचं काम केलं. अब की बार चारसो पार. चारसो पार झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना गोळा करतील आणि पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये पाठवून देतील. असं कोणी करेल का? काही बोलायचं, काही करायचं, याचा कुठेतरी विचार करा ना. उलट मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जे महायुतीचं सरकार, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब, मी आहे, माझ्या मायनॉरिटीच्या लोकांनो, यामध्ये राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचा मागासलेपणा दूर करण्यासाठी, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही जसं आदिवासीच्या करता टा टार्टी, मागासवर्गीयांच्या करता बार्टी, मातंग समाजाला आर्टी, ओपन समाजाला सारथी, माझ्या ओबीसी समाजाला महाज्योती, काही समाजाच्या करता अमृत, तसं त्याच धर्तीवर अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच मार्टी त्या ठिकाणी स्थापन करण्याचा निर्णय घेतला. कुणाला? अल्पसंख्याक समाजाला. काँग्रेसच्या राजवटीत पण हे काम त्यांना.
त्यांचे अध्यक्ष बाळाभाऊ पराड यांच्या वतीनं दादांना, सुनील अण्णांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.